एक तरुण तडफदार परदेशातून शिकून आलेली डॉक्टर तरुणी आहे आणि एक क्लार्क आहे. तर ती त्या क्लार्कच्या प्रेमात पडते. आता त्या क्लार्कचं लग्न झालेलं आहे, त्याला एक 1.5 वर्षाचा मुलगा आहे, त्याची बायको आहे, तरीसुद्धा ही डॉक्टर त्या क्लार्कचा पिच्छा सोडायला तयार नाही. पण या अफेअरचा, या प्रेम प्रकरणाचा शेवट किती दाहक झाला हेच आपल्याला आज बघायचं आहे. राजस्थान या ठिकाणचं जयपूर शहर आहे, त्या ठिकाणचं कोटपुतली बहरोड हा भाग आहे, त्या ठिकाणचं अनंतपुरा हे गाव आहे आणि या गावामध्ये एक 25 वर्षाची bhavana yadav नावाची तरुणी राहते आहे आणि तिची आई आहे, तिचं नाव आहे गायत्री देवी यादव. भावना जी आहे ती म्हणजे मुलगी जी आहे त्यांची, ती मुलगी अत्यंत हुशार आहे, तिला डॉक्टर व्हायचं आहे, त्यासाठी ती प्रयत्न करते आहे आणि अनेक वर्षापासून मेहनत घेते आहे. तारीख आहे 21 एप्रिल 2025. तर तिचा MBBSच्या परीक्षेसाठी दिल्ली या ठिकाणी नंबर लागलेला होता आणि या शिक्षणासाठी तिला 10-15 लाख रुपयांचं पॅकेज असणारी नोकरी होती, ती नोकरी तिनं सोडलेली होती आणि आपल्या मुलीला आईनं पाठबळ दिलेलं होतं आणि 21 एप्रिलला bhavana yadav दिल्लीला गेलेली होती. त्यानंतर ती आईच्या संपर्कात होती, आईशी कॉन्टॅक्ट, इथं पोचले तिथं पोचले असं ते सगळं सांगत होते. पण त्यानंतर मात्र म्हणजे 21 एप्रिलच्या रात्रीपासून तिचा कोणताही संपर्क झालेला नव्हता आणि त्यामुळे तिची आई जी आहे ती काळजीमध्ये होती आणि तिनं आपल्या मुलीशी संपर्क करण्याचा प्रयत्न केला पण संपर्क होत नव्हता. आता नवीन शहर आहे, एकटी गेलेली मुलगी आहे, तरुण मुलगी आहे, त्यामुळे आईच्या मनामध्ये प्रश्न निर्माण होत होते आणि त्यानंतर तिनं प्रयत्न केले, तिच्या पद्धतीनं शोधण्याचा प्रयत्न केला, पण कुठलाही संपर्क पोरीबरोबर झाला नाही. त्याच्यामध्ये 1-2 दिवस गेले आणि 24 एप्रिल 2025चा दिवस उजाडलाय. भावना बेपत्ता होऊन आता 1-2 दिवस झालेले होते. आई प्रचंड काळजीमध्ये होती, चिंतेमध्ये होती आणि त्या दिवशी गायत्री देवी यांना एका अज्ञात व्यक्तीचा फोन आला होता. bhavana yadav ही आगीत होरपळली आहे आणि तिला हिस्सारमधील सोनी बर्न हॉस्पिटलमध्ये दाखल केलेलं आहे. आता ही माहिती गायत्री देवी यांना मिळाली. त्याच्यानंतर त्या जयपूरमध्ये होत्या, जयपूरवरून त्यांनी हिस्सार गाठलं आणि तातडीनं रुग्णालयामध्ये पोहोचल्या. त्या ठिकाणी एका हॉस्पिटल म्हणजे बर्न वॉर्ड जो आहे त्या वॉर्डमध्ये जळालेल्या कक्षामध्ये त्या पोहोचलेल्या होत्या आणि तिथं त्या मुलीवरती उपचार चालू होते आणि ती पूर्णपणे जळालेली होती, तिच्यासोबत कुणी नव्हतं आणि ज्या व्यक्तीनं गायत्री देवीला फोन केला होता ती व्यक्तीसुद्धा बरोबर ती नव्हती. आता गायत्री देवीनं मग तो जो नंबर होता त्या नंबरवरती संपर्क करण्याचा प्रयत्न केला पण तो नंबरसुद्धा बंद होता आणि भावना ही दिल्लीला गेली होती. मग ती हरियाणामधील हिसार या ठिकाणी कशी काय पोहोचली होती आणि ही मुलगी अचानकपणे कशी काय जळालेली होती, नेमकं हिच्या बाबतीत काय घडलेलं होतं हे काहीच कळायला मार्ग नव्हता. नक्की काय घडलेलं आहे या काळजीनं सुद्धा आई आता म्हणजे विचार करत होती की नक्की काय झालेलं आहे. त्यानंतर मग पोलिसांना वगैरे माहिती देण्यात आलेली आहे. आणि हिसार पोलीस जे आहेत ते त्या ठिकाणी आले होते की त्या मुलीवरती कुणीतरी हल्ला केला आहे, तिला कुणीतरी जाळण्याचा प्रयत्न केला आहे आणि त्यानंतर ती व्यक्ती जी आहे ती व्यक्ती फरार झालेली होती. अज्ञात व्यक्तीच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल केलेला होता. आता गायत्री देवीने तपासामध्ये अज्ञात व्यक्तीवरून फोन आला हे पोलिसांना सांगितलं होतं आणि त्यामुळे पोलिसांनी मग तो नंबर घेतला आणि त्या नंबरच्या आधारे तपास सुरू केला होता. इकडे भावनाची तब्येत जी आहे ती खालावत चाललेली होती आणि ती इतकी भाजलेली होती, इतकी जळालेली होती की तिला काहीच बोलता येत नव्हतं. आणि अखेर शेवटी गायत्री देवीने भावनाला जयपूरला शिफ्ट करायचं ठरवलं आणि त्या ठिकाणी SMS hospital जे आहे त्या हॉस्पिटलमध्ये तिच्यावरती पुढचे उपचार करायचं ठरवलेलं होतं आणि त्या पद्धतीनं उपचार चालू झाले होते. आणि इकडे हिसार पोलीस जे आहेत त्यांनी त्यांचा तपास चालू केलेला होता आणि त्या नंबरची माहिती काढलेली होती. तर तो नंबर जो आहे तो हिसार या भागामध्ये राहणाऱ्याच तरुणाचा होता. आणि याच काळामध्ये एका म्हणजे अत्यंत अघटित घटना घडली, ती म्हणजे त्या मुलीचा 2 मे रोजी मृत्यू झाला होता. उपचारादरम्यान तिचा मृत्यू झाला. कुटुंबावरती शोककळा पसरलेली आहे. मात्र प्रश्न होता तिच्यासोबत नक्की काय घडलेलं होतं, कुणी हे सगळं केलं आणि का केलं होतं. 2 मे नंतर तपासाची गती जी आहे ती अजूनच वाढलेली होती आणि जयपूरमध्ये गायत्री देवीनं पुन्हा गुन्हा दाखल केला किंवा काही ठिकाणी त्यांनी 0 FIR वगैरे दाखल केलेले होते आणि आपल्या मुलीसोबत काहीतरी विपरीत झालेलं आहे आणि ती मुलगी ते सांगू पण शकली नाही, इतकी वाईट अवस्था तिची होती. आणि हिसार पोलीस आणि जयपूर पोलीस हे दोघंही आता तपास करत होते आणि हिसार पोलिसांनी त्या नंबरची माहिती काढली होती. तो नंबर होता उदेश यादव नावाच्या एका तरुणाचा. आता उदेश यादव कोण होता आणि भावनाचा त्याच्याबरोबर काय संबंध होता याचा तपास चालू केला. त्यावेळेस मग ज्यावेळेस त्या गायत्री देवीला आईला विचारलं की या माणसाला तुम्ही ओळखता का, त्यावेळेस मग उमेश यादव हा डॉक्टर भावना यादवच्या चुलत बहिणीचा दीर होता असं समोर आलेलं होतं किंवा त्या आईनं सांगितलेलं होतं. आणि त्यातच काही वर्षापूर्वी म्हणजे 2018मध्ये उमेश यादव जो आहे तो लग्नाचा प्रस्ताव घेऊन भावनाकडे आलेला होता. मात्र त्यावेळेस त्यांचं लग्न जमलेलं नव्हतं अशी माहिती त्या गायत्री देवीनं पोलिसांना दिलेली होती. आता या माहितीच्या आधारे पोलिसांनी उदेश यादवचा शोध सुरू केलेला होता. आता उदेश यादवचं लग्न झालेलं होतं, त्याची बायको आहे, तिचं नाव आहे निक्की यादव आणि तिला घेऊन तो हिसारमध्ये राहत होता. 4 मे 2025ला उदेश यादवला पोलिसांनी ताब्यात घेतलं, त्याच्याकडून चौकशीला सुरुवात केली. सुरुवातीला हो नाही उडवाउडीची उत्तरं द्यायला लागलेला होता, पण पोलिसांचा त्याच्यावरती मोठा संशय होता आणि हा अगोदरच ओळखीचा होता. मग जर ओळखीचा असेल, तिच्यासाठी तो लग्नाचा प्रस्ताव घेऊन गेलेला असेल, तर मग हा प्राणी तिला एकटं सोडून का गेलेला होता? आणि त्यामुळे मग पोलिसांनी त्याला उलटसुलट सगळे प्रश्न विचारले आणि अगोदर मग तो जो सांगत होता त्याच्यात काही संशयास्पद अशा बाबी समोर आल्या आणि मग पोलिसांनी त्याची पत्नी जी आहे तिच्याकडे पण चौकशी केली होती, उदेशची पत्नी निक्की हिच्याकडे, आणि चौकशीमध्ये मग धक्कादायक बाबी पुढं आल्या होत्या. उदेश आणि डॉक्टर भावना हे एकमेकांच्या संपर्कामध्ये होते आणि ती 23 एप्रिल रोजी उदेशच्या घरी आलेली होती असंही समोर आलं होतं आणि हळूहळू हे प्रकरण स्पष्ट व्हायला लागलं होतं. पोलिसांनी उदेश यादवकडे पण चौकशी केली आणि त्याला पोलिसी खाक्या दाखवला आणि 5 मे 2025 रोजी त्यानंच डॉक्टर bhavana yadav हिची हत्या केल्याची कबुली दिलेली होती आणि ती हकीकत समोर आली होती. तर bhavana yadav आणि उदेश यादव हे दोघं 2018मध्ये एकमेकांच्या संपर्कात आलेले होते. एका लग्नाच्या समारंभात ते भेटले होते आणि भेटल्यानंतर मग एकमेकांच्यात ओढ निर्माण झाली, मैत्री निर्माण झाली, फोनांची देवाणघेवाण झालेली होती आणि त्याच्यानंतर मग अगदी भेटीगाठी भाटीभेटी वगैरे सगळं सुरू झालं होतं. आणि त्यानंतर आता काही काळाने हा जो उदेश आहे म्हणजे यांना आता लग्न करायचं होतं, एकमेकांवरती प्रेम होतं, त्यामुळे हा प्रस्ताव घेऊन गायत्री देवीकडे गेला होता, तिच्या आईकडे प्रस्ताव घेऊन गेला होता. पण हा काम करत होता क्लर्कचं आणि भावना जी आहे फिलिपिन्स देश जो आहे त्या ठिकाणी शिक्षणासाठी जाणार होती, तिच्यावरती 35 लाखाचा खर्च होणार होता आणि त्यामुळे मग त्या आईनं लग्नाला नकार दिला, कारण ती MBBS शिकण्यासाठी परदेशात जाणार आहे आणि हा मात्र इथं कुठेतरी क्लार्क आहे, ती डॉक्टर, तो क्लार्क वगैरे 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 असं सगळं, आणि त्याच्यामुळे कदाचित या गोष्टींना विरोध झाला असेल. उमेश यादव हा हरियाणाच्या हिस्सारमधील कृषी विद्यापीठ आहे त्या ठिकाणी क्लार्क म्हणून, लिपिक म्हणून काम करतो आहे. तर त्यानंतर मग ती तिकडं परदेशात गेली, हा इकडं काम करतो आहे आणि आता तिची किती किती दिवस वाट बघणार, त्याच्यामुळे मग इकडं उदेश यादवचं लग्न निकी यादव नावाच्या तरुणीबरोबर, ती निकीबरोबर झालं आणि या निकीचा आणि उदेशचा संसार सुरू झाला. त्यांना एक मुलगासुद्धा झालेला होता. एवढं सगळं होतं, याचा संसार चाललेला होता, लग्न झालेलं होतं, पण तरीसुद्धा हे डॉक्टर आणि उदेश म्हणजे भावना आणि उदेश हे दोघंही एकमेकांच्या संपर्कामध्ये होते. कदाचित आता स्टँडर्ड लोकांचं असतं बाबा की अशा पद्धतीच्या गोष्टी, लग्न झालं तरी ते एकमेकांच्या संपर्कामध्ये. त्याच्यानंतर आता जुनं अफेअर जे आहे ते बायकोला कळलेलं होतं आणि आता जुनं याचं अफेअर होतं, त्यानंतर आत्तासुद्धा अफेअर नाही पण मैत्री वगैरे आहे अशी माहिती त्या बायकोला कळलेली होती. पण त्यामुळे ते नवरा बायको थोडेफार किरकोळ चिटुकले चिटुकले वाद झाले आणि नंतर काही काळाने सुरळीत झालेलं होतं. आणि डॉक्टर भावना जी आहे तिला उदेशबरोबर लग्न करायचं होतं, ती त्याच्यावर दबाव टाकत होती. आता एका बाजूला प्रेमिका होती, दुसऱ्या बाजूला बायको होती आणि याच्यामध्ये हा उदेश अडकलेला होता. 21 एप्रिल 2025ला भावना दिल्लीला पेपर देण्यासाठी गेलेली होती आणि त्यानंतर ती उदेशला भेटायला हरियाणाच्या कृषी विद्यापीठाचे क्वार्टर जे आहे तर त्या क्वार्टरमध्ये आली होती आणि 24 एप्रिलच्या सकाळी उदेशला भेटली किंवा घटस्फोटावरून त्यांच्यामध्ये वाद झालेला होता. त्यानंतर म्हणजे अशा पद्धतीनं माहिती समोर येते की ती स्वतःहून त्या ठिकाणी आली. त्याचबरोबर रात्रीच्या अंधारामध्ये त्यांचं जे क्वार्टर आहे त्या क्वार्टरच्या ज्या सीमा भिंती होत्या त्या भिंतीवर चढून जाण्यासाठी त्यांनी विटा वगैरे ठेवलेल्या होत्या आणि आतमध्ये ती गेलेली होती. अशा पद्धतीनं किंवा पलीकडे त्यानं खुर्ची ठेवली, मग तिला ती विटांवरून वरती आली, नंतर इथं खुर्चीवरून खाली उतरली, असं अशा पद्धतीची माहिती समोर येत होती. आणि त्यानंतर ज्यावेळेस आता ती त्याच्या घरी गेली. घरी गेल्यानंतर मग त्यांच्यामध्ये वाद झाला. वाद झाल्यानंतर यानं तिच्यावरती हल्ला केला, तिला जाळण्याचा प्रयत्न केला, तिला मारण्याचा प्रयत्न केला आणि प्रचंड तो वैतागलेला होता, त्यामुळे त्यानं कायमचा काटा काढायचा प्रयत्न केलेला होता. आणि यामध्ये मग पेट्रोल वगैरे तिच्या अंगावरती ओतलेलं होतं, तिला पेटवलं होतं, जिवंत जाळलेलं होतं आणि त्यानंतर त्यानंच तिला हिसारच्या सोनी बर्न रुग्णालयामध्ये दाखल केलेलं होतं आणि तिला दाखल केल्यानंतर तिथून त्यानं पळ काढला होता. जाता जाता त्यानं गायत्री देवीला सुद्धा अज्ञात फोनवरून फोन केलेला होता, अज्ञात व्यक्ती म्हणून फोन केला होता आणि भावना होरपळल्याची जळाल्याची माहिती त्यानं तिला दिलेली होती आणि नंतर स्वतःचा फोन बंद केलेला होता आणि नंतर पोलिसांनी ही घटना उघडकीस आणली होती. त्यानंतर 8 दिवस भावना जी आहे ती मृत्यूशी झुंज देत होती. मात्र 2 मे रोजी तिची मृत्यूशी झुंज अपयशी ठरली आणि तिचा मृत्यू झाला होता. आणि तपासामध्ये उदेश यादव याच्या ज्याचं जे क्वार्टर होतं त्याच्या बाजूला, घराच्या बाजूला ते जे भिंत होती त्या भिंतीच्या बाजूला काही विटा किंवा दुसऱ्या बाजूला तुटलेली खुर्ची वगैरे सापडलेली होती. घरामध्ये पेट्रोलची बाटली पण मिळालेली होती. भावना यादवच्या अशा पद्धतीनं पोलिसांनी हत्येचा छडा लावलेला होता. एका क्लर्कने आपल्या डॉक्टर प्रेयसीला जिवंत जाळलेलं होतं आणि ही घटना समोर आलेली होती. पण अगोदर तो लग्नाची मागणी करण्यासाठी तिच्याकडे गेला, त्यावेळेस तिच्या आईनं नकार दिला होता. त्यानंतर त्याचं लग्न झालं, त्याला मुलगा झाला आणि असं असतानाही नंतर ती जी तरुणी आहे ती तरुणी आता याच्या पाठीमागे लग्नासाठी दबाव टाकत होती आणि त्याच्यातून हे हत्याकांड घडलं. आता अशी माहिती समोर आलेली आहे, असं माध्यमातून पुढं आलेलं आहे. पण हे सगळं असंच घडलं का किंवा अजून त्याच्या पाठीमागं काय कारण आहेत? कारण ज्यावेळेस तुम्ही ही बातमी वाचाल त्यावेळेस तुम्हाला अनेक कांगोरे त्याच्यामध्ये, मग ती जी पत्नी आहे त्याची, तर त्या पत्नीचं आणि त्याची जी प्रेयसी आहे त्या दोघींमध्ये बोलणं झालेलं, त्याच्यानंतर दोघींचे म्हणजे व्हॉट्सॲपचे वगैरे स्क्रीनशॉट, याच्यामधूनही अजून काही गोष्टी समोर येत आहेत, अजून काही गोष्टी वेगवेगळ्या अँगलने समोर येत आहेत. त्यामुळे आत्तापर्यंत जी माहिती समोर आली ती तुमच्यासमोर मांडली. कदाचित याच्यामध्ये काही वेगळी नवीन माहितीसुद्धा असू शकते. तर आता अशा पद्धतीच्या घटना टाळता आल्या नसत्या का, हा सुद्धा विचार झाला पाहिजे. पहिली गोष्ट, तिची आई आणि याची आई, तो आणि ती किंवा त्याच्या हे जे जवळचे नातेवाईक आहेत ते जर एकत्र बसले असते आणि जर अगोदरच त्याच्यावरती निर्णय घेतला असता तर कदाचित ही घटना घडली नसती. किंवा जर समजा आता याचं लग्न झालेलं, म्हणजे लग्नाच्या आधीच जर समजा हा मागणी घेऊन गेला होता त्यावेळेस जर समजा दोघांनी ठामपणे सांगितलं असतं की आम्ही एकमेकांबरोबरच लग्न करणार आहे आणि आईला ठणकावून सांगितलं असतं, यानं घरच्यांना सांगितलं असतं, तर ह्याने लग्न केलं नसतं आणि त्यामुळे मग तिचंही आयुष्य बरबाद झालं, हाही बरबाद झाला आणि तिचाही जीव गेला, असं झालं नसतं. म्हणून जे काही निर्णय घ्यायचे ते ठोस निर्णय घेतले पाहिजेत. जे काही करायचं आहे ते त्या त्या वेळेला योग्य पद्धतीनं, तिथं कचखाऊ भूमिका नाही घेतली पाहिजे. यस तर यस, नो तर नो. नो असेल तर तो विषय डोक्यातनं काढून टाकायचा, यस असेल तर मात्र पुढचं पाऊल टाकायचं असतं. पण इथं दुर्दैवानं यस नो याच्यामध्ये हे हिंदकळत राहिले आणि त्यानंतर ही बरबादी झालेली आहे. आता जर समजा याचं लग्न झालेलं होतं आणि ती मुलगी जर याच्या पाठीमागं आहे तर मग त्यानं तिच्या आईला आणि त्या बाकीच्या सगळ्यांना बोलवून, नातेवाईकांना बोलवून सांगितलं असतं असं असं आहे, तर मात्र सगळ्यांनी बसून त्या मुलीला समजावलं असतं आणि जर समजली नसते तर मग पोलिसांची मदत घेऊन पण कायदेशीर झालं असतं, तर मग ही अघटित घटना घडली नसते. आणि एवढं करूनही जर मार्ग सापडलाच नसता किंवा हे झालं नसतं तर मात्र मग बाकी आता पुढची पावलं किंवा काउन्सिलिंग वगैरे या सगळ्या गोष्टी, म्हणजे सगळ्यात सांगायचा उद्देश काय की कुठलीही गोष्ट करा पण हिंसाचार करणं, खून करणं, कायदा हातात घेणं या गोष्टी करू नका, कारण त्याच्यामुळे काहीही साध्य होत नाही. या घटनेमध्ये त्याची बायको, तिचा काही दोष नव्हता, ती सुद्धा आता तिचा पती जेलमध्ये गेला, म्हणजे ती बरबाद झाली, छोटं मुलं आहे ते बरबाद झालं. मग इथं काय घडलं, कोणाचं भलं झालं आणि ती जी मुलगी आहे तिचा जीव गेला, म्हणजे ह्याच्यामधून मिळालं काय? काहीच नाही. त्यामुळे या गोष्टींपासून अलिप्त राहिलेलं. आणि बऱ्याच वेळा माझं प्रेम आणि ह्यान त्यान गोष्टी कसं असतं, शेवटी व्यवहार हा महत्त्वाचा असतो. प्रेम ही भावना असते आणि भावना जी आहे ती तात्कालिक असते आणि ती तात्कालिकच राहते. व्यवहार जो असतो तो कायमस्वरूपी टिकत राहतो. आता याबद्दल तुमचं मत काय आहे ते सुद्धा मला जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.